फ्लॅट विक्री करताना माहितीपत्रकात दाखवलेल्या सोयीसुविधा न पुरवल्याने तसेच कॉर्पस फंड घेऊनही सोसायटी स्थापन न केल्याने चार बांधकाम व्यावसायिकांविरोधात नाशिकच्या भद्रकाली पोलिसात फसवणुकीचा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. भारतीय डाकसेवा विभागात विकास अधिकारी म्हणून कार्यरत अभिजित वानखेडे यांनी या प्रकरणी तक्रार दाखल केली आहे. विनोद मदनलाल तलवार, चंद्रा विनोद तलवार, सुनील देवी सहाय गुप्ता, कविता सुनील गुप्ता असा गुन्हा दाखल झालेल्या बांधकाम व्यावसायिकाचं नाव आहे. हे सर्व मुंबईत राहणारे आहेत आणि त्यांच्या विरोधात गुन्हा दाखल झाला आहे. भद्रकाली पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक श्रीनिवास देशमुख यांनी ही माहिती दिली आहे.
काठेगल्ली येथील कर्मा गॅलेक्सी या ठिकाणी रहिवासी अभिजित धनंजय वानखेडे यांच्या तक्रारीवरून भद्रकाली पोलीस स्टेशन या ठिकाणी कर्मा गॅलेक्सीचे जे विकासक आहेत विनोद तलवार आणि त्यांचे असोसिएट यांच्या विरोधामध्ये गुन्हा दाखल झालेला आहे. एकूण एकशे त्रेसष्ट फ्लॅटधारक यांच्याकडनं कॉर्पस फंडाच्या नावाखाली त्यांनी एकूण दोन कोटी दोन कोटी सव्वीस लाख चाळीस हजार एवढी रक्कम घेतली. तीन वर्षानंतर ही सदरची रक्कम त्यांनी संपल्याचे जाहीर करून फ्लॅटधारकांना त्यांच्या बिल्डिंगचा मेंटेनन्स त्यांनी स्वतः करण्यास सांगितलं. तसेच फ्लॅट विकतेवेळी त्यांना जे मेंटेन अम्युनिटीज ज्या त्यांनी सांगितल्या होत्या किंवा ज्या जागा किंवा ज्या सोयीसुविधा पुरवण्याबाबत त्यांनी आश्वासन दिलं होतं ते त्यांनी आश्वासन पूर्ण केलेले नाही. म्हणून अभिजित वानखेडे यांनी दिलेल्या तक्रारीवरनं विनोद तलवार आणि त्यांचे असोसिएट यांच्या विरोधात भद्रकाली पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. पुढील तपास चालू आहे.
तेरा मे दोन हजार तेरा ते वीस जून दोन हजार चोवीस या कालावधीत हा फसवणुकीचा प्रकार घडल्याचं वानखेडे यांनी तक्रारीत म्हटलंय. ते कर्मा गॅलेक्सी अपार्टमेंटचे चेअरमॅन म्हणून काम पाहतात. त्यांच्यासह एकूण एकशे त्रेसष्ट फ्लॅटधारकांनी दोन हजार तेरा ते दोन हजार चोवीस या कालावधीत मेहरबान मेसर्स कर्मा रियालिटीतर्फे कर्मा गॅलेक्सी अपार्टमेंटमध्ये भागीदार असलेल्या संशयित चौघांकडून फ्लॅट खरेदी केले आणि यावेळी त्या एकशे त्रेसष्ट जणांकडून संबंधित संशयितांनी कॉर्पस फंड म्हणून दोन कोटी सव्वीस लाख चाळीस हजार चारशे रुपये घेतले, परंतु ठरल्याप्रमाणे सोसायटी स्थापन केली नाही. याशिवाय प्रोजेक्टच्या माहितीपत्रकात दर्शवण्यात आलेल्या काही सोयीसुविधा न पुरवता कॉर्पस फंडामधील सव्वा दोन कोटीहून अधिक रक्कम स्वतःच्या फायद्याकरिता वापरून वानखेडे अन्य फ्लॅटधारकांची फसवणूक केल्याचं फिर्यादीत म्हटलेलं आहे. त्यानुसार पोलिसांनी फसवणुकीसह अन्य कलमान्वये गुन्हा दाखल केला आहे. एन सी एन न्यूजसाठी रोहन दानी, नाशिक.